ज्यावेळेस असं काही घडेल त्यावेळेस तो प्रश्न विचारा. आत्ता घडलंय का? नाही घडलं. तर ही पाचशे रुपयाची योजना ती न घेता दीड हजार रुपयाचा फायदा म्हणजे लाभ घ्यावा. कुठला लाभ निवडायचा ते ऐच्छिक आपण आमच्या लाडक्या बहिणींवर सोपवलेलं.
प्रकरणामध्ये
लाडक्या बहीण लाडक्या बहिणीच्या वरतून विरोधक आरोप करतात आहेत की ही योजना हळूहळू बंद करण्याचा घाट जो आहे तो सत्ताधारी घालतात आहेत. फक्त निवडणुकींच्या पुरता ही योजना जी आहे ती समोर समोर आणलेली.
मी यंदाच्या वर्षी माझ्या माहितीप्रमाणे जेवढे अर्थसंकल्पामध्ये तरतूद करायला पाहिजे होती तेवढी तरतूद केलेली आहे. ज्यावेळेस असं काही घडेल त्यावेळेस तो प्रश्न विचारा. आत्ता घडलंय का? नाही घडलं. आम्ही ती योजना चालू ठेवणार आहे हे आम्ही सर्वांना सांगतोय आणि ती चालू ठेवलेली.
कासले कासलेने कासले नावाचा एक क्लासले नावाचा एक निलंबित अधिकारी आहे, जो रोज उठून वेगवेगळे गंभीर आरोप करताना पाहायला मिळतोय.
नमो शेतकरी योजनांचा लाभ घेणारा
त्याचं असंही म्हणणं होतं की वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्याचा प्रयत्न, पण या सगळ्या प्रकरणात
मला त्याच्याबद्दलचं काही माहीत नाही. एक मिनिट, रिटायर झालेला, निलंबित झालेला, निलंबित झालाय का रिटायर झालाय?
निलंबित निलंबित
निलंबित,
हा, मग निलंबित झालेल्या अधिकार एखाद्या अधिकाऱ्याचं कितपत सिरियसली घ्यायचं ते मी पत्रकार मित्रांनी पण ठरवावं.
परंतु
विरोधक नाही नाही अंबादास दानवेंचं यामध्ये असं म्हणणं आहे की वाल्मिक कराड फो जेलमधनं फोन करतायत आणि धमक्या देतात.
शेतकऱ्यांच्या संदर्भात
मी असं कोण म्हणतं?
असे तीन लोक त्यांना अंबादास दानवे असं म्हणते, मला तीन लोक येऊन भेटले.
मग अंबादास दानवेंनी त्याच्या पद्धतीचं गृहमंत्री आपले मुख्य स्वतः मुख्यमंत्री आहेत, काही कागदपत्र असतील तर ती द्यावी, त्याची चौकशी करू आणि कोण दोषी असेल त्याच्यावर कारवाई करू.
खरं तर पण नमो शेतकरी योजना जी जे लाभार्थी आहेत महिलांना फक्त पाचशे रुपये दिले जाणार, त्याच्यावरतून सत्ता विरोधक मात्र आक्रमक झालेत, म्हणतात की जिथे दीड हजार
पाचशे रुपये देणार म्हणजे
म्हणजे त्यांना नमो शेतकरी योजनेच्या अंतर्गत त्यांना एक हजार रुपये मिळतात आणि आता लाडकी बहीण योजनेकडून त्यांना फक्त पाचशे रुपये दिले जाणार.
फक्त पाचशे रुपये
हो का?
अशी संख्या जी आहे ती आठ लाखाच्या घरात आहे.
आठ लाखांवरती आहे.
हा, आमचं म्हणणं आहे की त्यामध्ये कुठल्या तरी एका योजनेचा लाभ घ्यावा. मग त्यांनी इकडची योजना जी आहे राज्य सरकारची ती पाचशेची, केंद्राची ती त्यांना मिळेलच. केंद्राच्या योजनेचा आणि राज्य सरकारचा अर्थार्थी काही संबंध नाही, कारण मोदी साहेबांनी ती देशातल्या शेतकऱ्यांना दिलेली योजना आहे. जर असं काही असेल तर ही पाचशे रुपयाची योजना ती न घेता दीड हजार रुपयाचा फायदा म्हणजे लाभ घ्यावा. कुठला लाभ निवडायचा ते ऐच्छिक आपण आमच्या लाडक्या बहिणींवर सोपवलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.